सांगली ते अंकली रोडवरील पेट्रोल पंप परिसरात झालेल्या अपघातात सोमवार पेठ माधवनगर जैन मंदिरजवळ राहणारे 38 वर्षीय युवक दीनाराम गुजाराम चौधरी यांचा मृत्यू झाला. या प्रकरणी राजगोंडा रामगोंडा पाटील, वय 64, राहणार स्टेशन रोड, 6वी गल्ली, जयसिंगपूर, तालुका शिरोळ यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की 8 मार्च रोजी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास सांगली ते अंकली जाणाऱ्या रोडवरील प्रथमेश पेट्रोल पंपापासून थोड्या अंतरावर रोडवर जखमी दीनाराम चौधरी हा त्याच्या MH 10 EJ 4932 ह्या होंडा शाईन मोटारसायकलवरून अंकलीकडे भरधाव वेगात जात असताना अचानकपणे त्याची मोटारसायकल स्लिप होऊन तो मोटारसायकलवरून स्वतः पडला. या अपघातात त्याच्या डोकेस मार लागून ते जखमी झाले आणि त्यांचा मृत्यू झाला आहे. गाडीवरून पडून स्वतःचे मरणास ते स्वतः कारणीभूत झाले असल्यामुळे फिर्यादी राजगोंडा पाटील यांच्या फिर्यादीवरून सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात दुपारी 1:45 वाजता मयत दीनाराम चौधरी यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. तर पोलीस पुढील तपास करत आहेत.